आज खोलनाळ कुटुंबामध्ये आनंदाचा दिवस असताना विद्या या कन्येच्या वाढदिवसानिमित्त इथे उपस्थित राहत असताना इथे उपस्थित सर्वच मान्यवर असतील, शेखर काका असतील, बन्सी बाबा असतील, खिलारी बाबा असतील, मुकणे बाबा असतील, शिंदे बाबा असतील, यांनी आपल्या समाजाप्रती जे प्रेम दाखवलं, म्हणजे आपल्याला मी निवडून आले खरं, पण माझ्या विजयामागे या सर्वांचा एक मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी माझ्याकडे काही मागण्या करणं हे साहजिकच आहे. पण मी नक्कीच म्हणेन तो त्यांचा अधिकार आहे, कारण जर त्यांनी मला एक मत दिलंय तर पुढील पाच वर्ष त्यांनी माझ्याकडून काम घेण्याचं काम करून घेण्याचा अधिकार आहे. आणि बाबांनी जसं आता सांगितलं की आपल्या काही मूलभूत गरजा आहेत, म्हणजे शिक्षण असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, या सगळ्या गोष्टी आणि काही त्या त्या पलीकडे जाऊन काही वैयक्तिक लाभाच्या गरजा असतील त्या पोहोचवण्याचा जिल्हा परिषदेअंतर्गत प्रयत्न केला जातो. पण मी नक्कीच म्हणेन, आत्ता बोलता बोलता विषय निघाला साहेबांच्या प्रती की टीका टिप्पण्या होत राहतात, पण साहेबांनी असू दे किंवा लांडे कुटुंबाने असू दे, नेहमी कामाला प्राधान्य दिलं, कारण जनसामान्यांमध्ये राहून काम करणं हे खूप महत्वाचं असतं, कारण आपण प्रत्येकाच्या सुखदुःखात असतो, ती आपली नैतिक जबाबदारी असते असणं. पण विकास काम बघितलं तर तीही तोही एक भाग आहे की ते आपल्याला करणं गरजेचं असतं. तर मी नक्कीच म्हणेन, जर मी तुम्ही मला विश्वासाने या खुर्चीवर बसवलेला आहे तर साहेबां साहेबांनी म्हणजे पुरेपूर त्यांच्याकडे जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न केलाय, पण जर त्यांच्याकडून हे काही राहिलं असेल तर आपण सर्वजण मिळून ती खळगी पूर्ण भरून काढण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच मी म्हणेन की मी एक माध्यम आहे तुम्हाला की काम करून घ्यायला. शेवटी माझ्या वयापेक्षा तुमचा अनुभव खूप मोठा आहे आणि त्या मार्गदर्शनाची मला भविष्यात गरज लागणार आहे. मी एकटी जाईल असं म्हणणार नाही, आपण सगळे मिळून करूयात, कारण एक काठी सहज तुटते पण एक बांधलेली मोळी तुटत नाही, त्यामुळे एकजूट दाखवायची आपल्याला गरज आहे. मी आपल्या भागामध्ये बरेचसे आता साहेबांनी दादांनी आता जसं सांगितलं की साहेबांमध्ये एक ठपका लागला की जातीवाद करतात ते, पण तसं नाही, प्रत्येकाला आपापल्या जातीचा अभिमान असतो, म्हणून साहेबांनी कधी दुसऱ्या जातीचा दुराभिमान केला नाही. पण आपल्यातलीच काही दोन चार माणसं मिळून तो एक त्यांच्यावर एक हा विरोधकांनी हा आरोप किंवा एक ठपका लावून दिला की बाबा जातीवाद करतात ते.
आरोप आरोप केला.
आता साहेब जसे आपल्या भागामध्ये विकास कामांसाठी फिरतात किंवा कोणती अडी अडचण असेल तेव्हा साहेब कोणताही जातीवाद करत नाही. फक्त साहेबांना इथे काम करायची थोडी संधी कमी मिळाली, कारण आपल्या भागातले काही नेते होते त्यांनी इकडे काही साहेबांना येऊनच दिलं नाही. म्हणजे मी पणा करता करता साहेबांनी या गावांपासून म्हणजे साहेबांना या गावांपासून लांब ठेवण्यात आलं. पण मी शब्द देते की यानंतर अशी गोष्ट होणार नाही, कारण मी माझ्या सभेमध्ये माझ्या प्रत्येक भाषणात बाबा आजही तुम्ही बघितलं असेल, मला सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन काम करायचे, कारण कोण गरीब कोण श्रीमंत, कोणाला गरज आहे कोणाला नाही, या गोष्टीपेक्षा आपल्या भागातला विकास कसा होईल या गोष्टीला मी प्राधान्य देईल. आणि नक्कीच आपण सगळे जसे आज एकत्र जमलो आहोत, एक कुटुंब म्हणून आपला भाग किंवा आपला जिल्हा परिषद गट सांभाळायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
जरी मी तिथे एकटी असेल, पण तुम्ही पारदर्शकपणे माझं काम कसं आहे हे कधी तुम्ही येऊन बघू शकता, ही शाश्वती मी तुम्हाला देते. आणि अगदी कोणत्याही हक्काने एक मुलगी म्हणून, एक लहान बहीण म्हणून तुम्ही येऊन माझ्याकडनं आपल्या गावाच्या अडचणी असतील ते सांगून तो सोडवण्याचा आपण सगळे प्रयत्न करू. एवढे शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते आणि माझं मनोगत थांबवते.